वडगाव दणाणलं, राष्ट्रवादीची शक्ती प्रदर्शनाची पुनरावृत्ती, सुनील शेळकेंचा पुन्हा जलवा. पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा झेंडा. वडगावमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रचंड शक्ती प्रदर्शन. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ची आठवण. वडगावमध्ये राष्ट्रवादीचा महासागर, सुनील शेळकेंचा आत्मविश्वास. नमस्कार, मी दत्ता म्हाळसकर, maharashtra live one मध्ये आपलं स्वागत. आज मावळ तालुक्याच्या राजकारणात एक ऐतिहासिक दिवस पाहायला मिळाला, कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करताना वडगाव मावळ अक्षरशः राष्ट्रवादीच्या घोषणांनी दुमदुमून गेलं. ही गर्दी नाही, हा विश्वास आहे आणि हा विश्वास पुन्हा एकदा मावळचा निकाल ठरवणार आहे. आज खरं तर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्यात आले आणि याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली संपूर्ण ताकद वडगाव मावळमध्ये उतरवली. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांचे अर्ज एकाच वेळी दाखल करण्यात आले. यावेळी प्रचंड असे कार्यकर्ते आणि वडगावमध्ये उसळलेला जनसागर. पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ची आठवण झाली. प्रत्येक गटातून, प्रत्येक गणातून पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आपापल्या भागातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते घेऊन वडगावमध्ये दाखल झाले होते. परिणामी संपूर्ण वडगाव क्षणात राष्ट्रवादीमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्याचवेळी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रशांत भागवत तसेच जिल्हा परिषद गटातील उमेदवार आणि इतर अनेक उमेदवारांची सुद्धा अर्ज दाखल करण्यात आले. मात्र राष्ट्रवादीची सभा सुरू असतानाच त्याच ठिकाणी काही काळ गोंधळाचं वातावरणही निर्माण झालं. खरं तर आजची ही गर्दी फक्त निवडणुकीसाठी जमलेली नव्हती, तर ती होती सुनील शेळके यांच्यावर असलेल्या विश्वासाची गर्दी. सुनील शेळकेंच्या शब्दावर असलेला विश्वास आणि त्यांच्या नेतृत्वावर असलेलं प्रेम आज पुन्हा एकदा उघडपणे दिसून आलं. सभेमध्ये बोलताना सुनील शेळकेंनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. प्रशांत भागवत यांनी का पक्ष सोडला, त्यांना पक्षात काय कमी केलं होतं, भागवतांनी केसांनी गळा कापला असं थेट विधान करत सुनील शेळके यांनी खरी परिस्थिती लोकांसमोर मांडली. त्यांच्या भाषणांनी कार्यकर्त्यांच्या मनावर जबरदस्त छाप पाडली. त्यामुळे पंचायत समितीवर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार हा आत्मविश्वास आज सुनील शेळके यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होता. मागील काळात नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका सुनील शेळकेंनी जिंकून दाखवल्या आणि त्यामुळे यावेळेसही मावळमध्ये सुनील शेळकेंचा जलवा चालणार असं चित्र सध्या स्पष्टपणे दिसत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये मावळ तालुक्याची राजकीय दिशा कोणत्या बाजूने जाणार हे लवकरच मतदार ठरवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या maharashtra live one चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.